<clears throat> Good morning, good morning दोस्तांनो. काय बघा चाललंय तुमचं? आमचं काय आता बघा चालू आहे आता. चूल पेटावली हो काय, चूल पेटून चाललंय. काय करायचं माहिती आहे का? काय करायचंय ग? हा, कुरवडी का कुरडया? होय, तर चाललंय बघा आता आमचं. बघा, चिकाचा डबा आणलाय आणि आता कुरड्या घालायच्या का नाही?
रोज चालूच आहे की आजच आहे. 2-3 दिवस झाले चालू आहे, ऑर्डर ते लागले तसे तर आता.
नाही नाही, चालू ही ठेवलंच पाहिजे अजून, आहे का नाही? मग काय म्हणती? पातील ठेवू का?
काय नाही.
ठेवू का पातील?
हो. पाणी तापलं.
पांडुरंग विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. भरलंय दुधांती का?
मी तांब्यात आणते ते.
आण. ते धुवायचं चांगलं भांडी. अहो लई भांडी राडा. रात्री चिक काढला, चिक काढला आणि डब्यात हा काय भरला आहे का नाही ग? काढला आम्ही, लई ताप झाला रात्री चिक काढताना. 3 दिवस झालं सलग काढतोय आम्ही. 3 दिवस झालं चिक, किती? 3 दिवस झालं सलग, 3 दिवस काढतोय सलग, 3 दिवस ना ग? हां, आज तिसरा दिवस आहे कुरड्या घालायचा.
काय मला नाही बाई.
असू द्या, गॅस सांभाळून बरं का. एखाद दिवस इकडे तिकडे होईल कुरिअर, पण तुम्हाला मिळणार आहे का नाही ग?
मला टाकून दे.
नाही, ते चिक्की आहे या. काय येड्यासारखं करती या? काय झालंय? मी झालोय पूर्ण जाम झालोय मी. अहो, माझ्या चेहऱ्यानं तुम्हाला वाटतं सर. आणि दवाखान पहिले जाऊन येतो, कारण की गोळ्या आणली ते गोळ्या खायच्या राहिले, ते खाल्ले. आता धुवायचं चांगलं कडकड त्याची. बाकी सगळं धुतलंय चांगलं.
मग पाणी आणा.
हा, पाणी कुठलं त्यात आणायचं ना?
हो, बस डब्यातलं.
डबा न होय, कळस नाही होय.
नाही, डब्यात पडले.
कळशी होतो की.
बरं आणा कळशी.
हे का नाही, डबा राहून ती डबा होईल प्यायला.
पा.
हो का? रात्री आम्ही सलग 3 दिवस प्रूफ तुम्हाला दाखवतो चिक काढलेला. हो का, ह्यात भरून ठेवलं या मळी त्याची. आणि रातची हो वाया घालायची की. हो का, रातची आहे का नाही? ही रातची आहे, आता वाळून उन्हात टाकायची आहे. आणि काय होतं माहिती आहे का, तर वास कशामुळे येत नाही? काय रे आमच्या हा काय कुरडे का गाज का गपचूप निघाली या? हा, गपचूप बघत बघत निघाली या. बोला ना, बोला ना, काय व्हाय ना नातू संगटी कुठं? बर बर, चाल. निघाली आजी काम. माणसं घरी बसते का बागी? म्हातारी माणसं आहे ती.
पोटाला लागत नाही.
हा.
पोटाला लागत नाही. दम हात पाय चालतं तर करावंच लागतं.
दमाने. होतो कळशी, थांब, कळशी होतो.
आधीच बरोबर आहे.
होतोय कळशीच.
स्वतःनं केलं तर स्वतःच्या हक्काचं होतं. दुसऱ्याने किती द्यायचं ना आपण किती द्यायचं.
तेवढं खरं आहे. तर कुरड्या घातल्या तेव्हा का कुरड्या परवाच्या वाळल्या ती, ही कालची आहे त्या. तर कालच्या बघा अशी झालते मस्तपैकी, बघू शकता तुम्ही हो का. छान झालते का? काय केलंय माहिती आहे का? वचवाले त्या पलटी करायची नुसते याच्या का. ठीक आहे. कुरड्या भारी त्या हो. आणि टेस्ट लय जोरात होती. आम्ही काल तळले बरं का, तुम्हाला दाखवतो एक व्हिडिओमध्ये कुरड्या कशा होत्या ते. मी आबाकडे, तुम्ही म्हणचाल दादा सगळं होतंय पण तू आबालाच दावत नाही. आबाला तर दाखवतो. आबा माझा देव माणूस आहे, माझा देव आहे आबा. बाकी गेली सगळी. आबा माझा आबा. आबा बसलं तो का इथं. I I I पांडुरंगा, विठ्ठला, शंकरा, महादेवा, विठ्ठला, हा काय सगळं इथं देव पावला आम्हाला, आहे का नाही? आहे का बरं? हा बरं, आमच्या कुठं लावलंय कुकी बागी भंडारा कुकू आहे का टोपीला? <laughs> काय म्हणताय मग?
काय नाही, बसलो.
आहे का?
आहे, बरं आहे.
म्हणाव बळीचं बळीचं राजे येऊन दी. पाणी भरपूर झालंय आता. काय झालं, पाऊस आता नाही पण केनचं पाणी आलं का ना बा? काय होत?
काय नाही, होत नाही.
काय होतंय?
काय नाही, चांगलं आहे.
चला असू द्या, चला काम चाललंय बाहेर काम देऊ का मग?
बरोबर ये.
हा बस नुसतं काय एक नाही दोन नाही काय नाही काय नाही. आबा आमचा खरंच देव माणूस, कधीच कोणाला काय म्हणणार नाही. हा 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 बाचा एक पूट होता की इच्छा आहे ग? मी शिवताव टाकला होता की का तुझ्या मोबाईल आहे?
ते ठेवा पोरीला पाणी.
बर, दमानी दमानी दमानी.
राहील पिशवी राहील पोरगी पळत शिवाय.
ओतलं का पाणी? भरपूर पाणी ओतलं का?
तुझ्या आज केस कापा काळजी करून. हो, वाटलं.
बघू पाणी किती ओतलंय.
केसामुळे लय चुकीचं दिसतंय.
अजून होत पाणी पुरणार नाही.
नाही, बाद झालं.
केस कापायची ती वय. बर, स्वराची केस कापायची ती हा?
केसामुळे लय दिसतंय जिप.
ती पाणी कसला बादली चांगलं आहे का?
डबरिया.
काय म्हणती? होय ग पप्पानी वय का ग? मी काय केलं या? हा पप्पाच नाव घेती या. चला स्वराच्या आंघोळीचं पाणी आता बघा किती वाजून गेले, 11 वाजून गेले ते. तिला आज काय शाळेतच घालवलं नाही. काय झालंय, सकाळी मीच उठतो लवकर, तिला म्हणलं आज उशिराच उठतो. कारण काय होतं माहिती, लय धावपळ करून हिटरला पाणी ठेवायचं चाललंय आता. चुलीवर काय नाही पाणी, कारण सरपणच महत्वाचं संपलंय. त्यामुळे हिला म्हणलं हिटरच आपला लावायचा आता. चला तापून द्या पाणी.
कसं काय तुमच्या वातावरण सांगा, ऊन कसं काय आहे आणि तुम्ही कुठनं कुठनं बोलताय ते बी सांगा बरं का कमेंट करून. नक्की सांगा, विसरू नका. कुरड्या कोणा पाहिजे त्याला सांगा. सांडगं, उडदाचं पापड मिळेल, सगळं व्यवस्थित मिळेल, फक्त वेळ लागेल थोडासा, एक दोन दिवस इकडं तिकडं होतलं, पण मिळेल. मी कोणाचं ठेवणार नाही कुरिअर, एकटा करणार आणि कारभारी साथ देणार. हातात चुलीला जाळ घालत बसायचं तर काय करायचं? I I I I I, तीच चालली ती. अहो रात्री आम्ही चिक काढला ना, लय ताप झाला रात्री. कसं आहे आता सलग 3 दिवस झाला काढतोय. आता लेबर आहे बरं का, कुरडे घालाय, त्यामुळे काय वाटत नाही आणि त्यामुळे त्याचा व्हिडिओ येत नाही मोठा. बारकस व्हिडिओ काढील छोटं छोटं, तुमच्या पोचवेल आहे का नाही ग? तर घातलाय बघा आता पाणी आदान ठेवलंय चिका ह्यात शिजायला. आता चिक हट्टाने बघा, थोडंसं तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये, बघूया आता आहे का नाही ग? आणि
काय होतंय व्हिडिओ तुम्ही चिखटाय तुम्हाला लागतो ना, ते मग व्हिडिओ कोण धरणार असं होतं.
नाही वाईस थोडंसं झलक मारायची तो लांबून.
कसं ते लय फास्ट करायला लागते हो त्याचं थोडं.
हम्म.
गाठी बिटी झाल्या तर मग एवढं चिकातून असेल ना.
नाही नाही, हे आणि चुली तुम्हाला दाखवलं का नाही बघा, चुलीवर सगळा खेळ आहे.
रिक्षी काम.
गॅस नाही, मशीन नाही, काय नाही बघा. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगा दादा की तुला सोपं असं पडेल कुरड्या घालाय, कारण दरवर्षी तुला उन्हाळ्यात कुरड्या घालायला लागणार त्या, मग मशीन घे, मशीनच्या कुरड्या चालते का तुम्हाला ती बी सांगा मला. आता कसं आहे, हाताला कुरड्यात मशीन कुरड्यात फरक आहे. आणि तुम्ही जर म्हटलं दादा मशीन घेऊ, मशीनी जागेवर 2-4 लेबर वाढवून आपलं कुरड्या घाल तरी चालतंय, तरी आमची तयारी.
उलट कामं लागते.
हां, तीच डोक्यात माझ्या आहे, काय माहिती आहे का, रोजगार निर्माण करून द्यायचा आता दुधेबावी गावात. दुधेबावी हे गाव आमचं सुशिक्षित गाव आहे, प्रसिद्ध गाव आहे, लोकसंख्या भरपूर गाव असलेलं गाव आहे फलटण तालुक्यात बघा. त्यामुळं दुधेबावी गाव कसं आहे माहिती आहे का, रोजगार निर्माण करून द्यायला काय अडचण नाही आपल्याला. तेवढंच कसं आहे आपल्या हातून चांगलं पुण्य घडेल, आहे का नाही ग? तर बघूया आता, ती बी आहे थोडीशी आदू आहे, मी बी आजारी पडलोय आता. मी तर करणारच की आता इंजेक्शन करून पहिले येतो बरं का, कारण माझ्या चेहरा तुम्ही बघू शकता लय खराब झाला असेल मी आता. आमच्या मेहुण्या म्हणायच्या आम्हाला फोनवर, हिला दाजी तब्येत लय सुधारली, दाजी तब्येत लय सुधारली. आता म्हणावं विचारा बरं म्हणावं दाजी तब्येत कशी आहे, लय डाऊन झालं बिचारा, वा लय डाऊन झाला. आणि तिला महत्वाचा त्रास देऊ वाटा ना हो, तिला ताप दिला का नाही की मग पुढं ताप होईल ना, डिलिव्हरी टायमाला लय ताप होईल मग. हाय अजून 2-3 महिने, 2 महिने 3 महिने आहेत हा?
3 महिने बाया.
आता ना तिला काम लावणार.
असू द्या, तुमचा आशीर्वाद आहे म्हणून चाललंय बघा, बाकी काय नाही. आता उडदाच पापड उद्या लाटा घेणार आहे. आज काय करताय ना, उडदाच पापड उद्या लाटणार मी. आज दोघांना जाऊन येणार आणि उद्या ज्वारीच पापड दोघं करणार आम्ही आणि उडदाच पापड मी लाटणार आहे का नाही ग? तसंच करू आहे का नाही? आणि आज नाही काय करणार, आज पत्ता लिहून ठेवतो सगळ्या ताई साहेबांचं डिटेल. आणि ज्वारीच पापड कमी पडतं ते आणि उडदाच पापड अजून लाटायला घेतलं नाहीत मी. 5-6 किलो ऑर्डर आहे, तर मला 2 ते 3 दिवसात मंगळवारपर्यंत काय बी करून उडदाच पापड लाटायचं होतं.
काम असतं सांगा की.
रोजचं 1.5 किलो, रोजचं 1.5 किलो पापड लाटलं तरी होऊन जाईल. ती येतो व्हिडिओ तुम्हाला बा. मी टाकायचा प्रयत्न करतो रोजचा. आता शिक्षेचा घालताना टाकतो, थोडंसं झलक धावतो आणि व्हिडिओ तिथं स्टॉप करतो. <coughs> झालं बघा, कुरड्या घालून झाल्या अहो. <laughs> दावाच गावला. काय झालं माहिती आहे का, तिथं बघूल धार लागतं हट्टानी मला आणि कारभारणीला कसं आहे माहिती आहे का, लय उडबस करून चालत नाही, त्याच्या मागे धाव धाव म्हणून चालत नाही हो.
काय? हा,
त्यामुळे ते व्हिडिओ राहायला काढायचा. मग कुरड्या दाखवतो घातलेली मी, हे का नाही ग?
काय देता?
दाखव आपण काय म्हणती मग.
हो, दावा कुरड्या घातल्या, कुरड्या घालून बसलोय, आता जेवायचं दुपार स्पेशल. येऊ का जेवाय घेऊन?
काय झालं, शॉर्ट व्हिडिओ काल, शॉर्ट व्हिडिओ काल काढलेला, आज काय काढला नाही.
बाहेर आणू का जेवायला?
हा ना की, हा ना, हा ना, चला.
भांडी पोहे नाही आता, दुधूनचा भाकरीचं पण 4 वाजता दिल करून.
हो का कुरडे सलग तिसरा दिवस आहे बरं का कुरड्याचा. होय, कालच्या वाळ परवाच्या वाळून ठेवते आतमध्ये. आता वाळत्याला 2 दिवस ही अशा कुरड्या इथे काय आला, हे बघून ठेवलं इथं. होय ग, ही खाऊन टाका. होय ग, दिलं नाही तर तुम्हाला, तुम्ही चिकवायचं तर तुम्हाला चिकन दिलं नाही,
आलंच नाही तर कोतो तिनं नेला बी नाही.
खाऊन टाका मग ही.
ठेव, राहू दे.
जेवायचं तयार मस्त की जेवण हो का नाही? या जेवाय सगळेजण. चपाती आहे त्या रातच्या.
काय आता गेले ते?
होय का? चला ओके, कसं वाटतं व्हिडिओ सांगा, लाईक करा विसरू नका.